असं करत बसायचं नाही. कोण काय म्हणेल का हिची पर्वा करायची नाही ताई. छान छान पैकी मस्त पैकी घ्यायची लाईव्ह ताई. हा पहा, जवळजवळ अर्धा पाऊण किलोमीटर बाजार आहे. अजून असा भरपूर बाजार आहे मोठा.
मसाले वांगी घ्या, मसाले वांगी घ्या, मसाले वांगी घ्या. हा शाकाहारी घ्या, मांसाहारी घ्या.
भाग्यश्री आहात का? कमेंट करा भाग्यश्री ताई.
जिवंत टॅमॅटो घ्या, जिवंत टॅमॅटो घ्या. आम्हाला फेमस.
म्हणून तर घेतली तुझ्यापाशी.
हो, देशी दोडका घ्या, देशी दोडका घ्या, देशी दोडका घ्या.
आमच्याकडे सोमवारी बाजार असतो हो का लक्ष्मण दादा? खूप खूप धन्यवाद. भाग्यश्री ताई आहे दादा. मी भाग्यश्री ताई, लक्ष्मण लक्ष्मण दादा हे आमचे मित्र आहेत. हे आमचे मित्र आहेत. यांच्या दुकानावरून मी लाईव्ह चालू केली. यांच्या दुकान हे आमचे मित्र आहेत. ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. हे करण्याची पद्धत बघा लक्ष्मण दादा.
हा हा सगळे फुकट.
हो लक्ष हो भाग्यश्री ताई, खूप खूप छान. आणि ते बाजार कसा करतात, गिराईक कसे वळवतात ते पण पहा. लक्ष्मण दादा, लक्ष्मण दादा लक्ष द्या. लक्ष्मण दादा तुमच्यासाठी छान आहे. लक्ष्मण दादा, लक्ष्मण दादा तुम्ही बाजारमध्ये जाता, लक्ष द्या तुम्ही. लक्ष्मण दादा, लक्ष्मण दादा आहात का? तुमच्यासाठी हे आहे, तुमच्या फायद्याचं आहे लक्ष्मण दादा. लक्ष्मण दादा कमेंट करा, आहात का तुम्ही लक्ष्मण दादा? तो कसा बोलतो, कसा हे करतो बघा लक्ष्मण दादा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे, माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे.
हा बोला, डबलूसला बोल. फ्लावर पीस रुपये पीस.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद.
मांसाहारी घ्या.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो.
काय दोडका रे?
बाय दादा, चालेल बा चालेल भाग्यश्री ताई, खूप खूप धन्यवाद. तुमचा मौल्यवान वेळ माझ्या लाईव्हला दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
दोडका घे,
खूप खूप धन्यवाद ताई.
दोडका घ्या इकडे.
चला चालेल या ताई. खूप खूप धन्यवाद ताई.
तुम्ही पण अशीच लाईव्ह घ्या ताई. काय सुरुवातीला थोडं हे वाटेल तुम्हाला, पण जरूर घ्या, नंतर सवय होत जाईल ताई.
डॅबड घ्या, जिवंत डॅबड घ्या, घ्या, मांसाहारी घ्या.
खूप खूप धन्यवाद ताई.
हा हा, सगळे फुकट घ्या.
दर्शन घ्या ताई, दर्शन घ्या. खूप धन्यवाद,
घ्या वांगी घ्या, जिवंत डॅबड
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद,
घ्या, जिवंत डॅबड घ्या, जिवंत डॅबड घ्या.
खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद,
हो, शाकाहारी घ्या, मांसाहारी घ्या, शाकाहारी घ्या, मांसाहारी घ्या. रे रे सगळे फुकट.
खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
काय वांग आहे रे. हा हा, पावशेर अर्धा किलो पावशेर वांगी पंधरा. मसाले वांगी
माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे.
पाच सुट्ट द्या, सुट्ट पाच द्या.
खूप धन्यवाद,
दोडका वीस ला वीस दोडका वीस ला जिवंत आहे. वांगी पंधरा, पाच सुट्ट द्या, सुट्ट पाच द्या. एक सोने द्या, पंधरा पाच.
खूप खूप धन्यवाद,
एक बैगन पंधरा. टॅमॅटो पंधरा. जिवंत टॅमॅटो घ्या, जिवंत टॅमॅटो घेऊ.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद,
जिवंत टॅमॅटो, जिवंत टॅमॅटो.
खूप खूप धन्यवाद,
हो, शाकाहारी घ्या, मांसाहारी घ्या, शाकाहारी घ्या, मांसाहारी घ्या. हो, सगळे फुकट घ्या.
खूप खूप धन्यवाद.
तिकडे मिरची घ्या, तिकडे मिरची घ्या, तिकडे मिरची घ्या.
आता रोज पळाला.
जिवंत डबू घ्या, जिवंत डबू घ्या, जिवंत.
खूप खूप धन्यवाद ताई दादा.